पाच भावंडांचं कुटुंब आणि पाच भावंडांमध्ये सर्वात छोटा होता तो म्हणजे यादव. सर्वांचं लग्न झालेलं होतं आणि सर्वात लहान असणारा आणि घरातील सर्वांचा लाडका असणारा यादव. यादवचं लग्न नुकतंच एक महिन्यापूर्वीच झालं आणि जिच्यासोबत लग्न झालं तिच्यासोबत प्रेमाने संसार सुरू केला. जीवनभर साथ निभावण्याचे वचनं घेतले, परंतु एक महिनाच उलटून गेला आणि एक महिन्यानंतर जेव्हा यादवची पत्नी जेव्हा माहेरी तिच्या आईवडिलांकडे गेली तेव्हा यादव हा तिला भेटण्यासाठी सासरवाडीला गेला. सासरवाडीला गेल्याच्या नंतर यादव एक दिवस मुक्कामी राहिला आणि मुक्काम झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला गावाकडे जायचंय असं त्याच्या मनामध्ये उत्सुकता आणि 2 दिवसानंतर आपली पत्नी देखील येईल, आपले मेहुणे म्हणजे पत्नीचे भाऊ आणून सोडतील या आशेपोटी तो संध्याकाळी जेवण केलं आणि आराम करू लागला. भर रात्री गाढ झोपेमध्ये यादव होता आणि सासरवाडी आणि पत्नीचं घर म्हणजे आपलंच घर असं समजून तो झोपला आणि आपलंच घर असतं. परंतु यादव सोबत जे मध्यरात्री घडलं ते भयानकच होतं. यादव मध्यरात्री गाढ झोपेत होता आणि अज्ञात 2-3 व्यक्ती रूममध्ये आले आणि त्याच्यावर गोळ्या झाडल्या. यादव हा जागीच मृत्युमुखी पडला. जेव्हा सकाळी यादवच्या घरच्यांना समजलं की यादवची हत्या करण्यात आलेली आहे, परंतु कोणी केली, कशी केली आणि का केली याचं गूढ अद्यापही समोर आलं नव्हतं. जेव्हा यादवची बॉडी हॉस्पिटलमध्ये नेण्यात आली, पीएम करण्यात आलं, अंत्यविधी करण्यात आला, पोलिसांच्या निगराणीमध्ये संपूर्ण हा प्रकार घडत गेला. पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली आणि यादवचे 4 भावंड जे होते त्यांची कसून चौकशी, विचारपूस करायला त्यांना ताब्यात घेतलं. ज्या वेळेला त्यांना ताब्यात घेतलं विचारपूस करण्यासाठी, यादव सासरवाडीला गेल्यानंतर असं काय घडलं, त्यावेळेला यादवच्या चारही भावंडांनी जे गुपित उघड केलं ते अंगावर अंगावर शहारे आणणार होतं. यादवची पत्नी आणि यादवच्या पत्नी पत्नी जी होती यादवची, ते पत्नीच्या बहिणीचा पती म्हणजेच भाऊजोया म्हणजेच यादवच्या साडूसोबत <coughs> यादवच्या पत्नीचे अनैतिक संबंध, प्रेम प्रकरण सुरू होते. यादवच्या पत्नीचा हा यादव सोबत झालेला दुसरा विवाह होता. त्या अगोदर देखील एक विवाह तिचा झालेला होता. परंतु यादवच्या साडूसोबत जे अनैतिक संबंध यादवच्या पत्नीचे होते त्या प्रेमामध्ये अडथळा ठरणारा यादव याला संपवण्यासाठी संपूर्ण हे षडयंत्र रचलं गेलं होतं. यादवला संपवल्यानंतर या गुपित रहस्याचा उलगडा पोलिसांसमोर उघड झाला. यादवच्या चारी भावंडांनी केलेला हा आरोप पोलिसांनी त्या आरोपापोटी चौकशी सुरू केली. जेव्हा यादवच्या साडूला पकडण्यासाठी पोलीस रवाना झाले त्यावेळेला यादवचा साडू हा फरार झाला होता. पोलिसांना संशय पक्का झाला आणि त्याच्या साडूला पकडण्यासाठी पथकं रवाना केली, परंतु त्याचा अद्यापही तपास लागलेला नाही. यादवच्या भावंडांच्या चारीही भावंडांच्या तक्रारीनुसार यादवची पत्नी, सासू, सासरे, दीर आणि भाऊजाई या सर्वांविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आणि त्यांच्यावर हत्येचा गुन्हा दाखल देखील झाला. या प्रकरणामध्ये त्याची पत्नी तिचे आईवडील संपूर्ण आज जेलबंद आहेत. अधिक तपास पोलीस करत आहेत. बिहारमधील घडलेली ही भयानक घटना आज विचार करायला भाग पाडते. सुखी जीवनातील, वैवाहिक जीवनातील बाहेर विवाहबाह्य असणारे अनैतिक संबंध, शारीरिक संबंध आज जीवन उद्ध्वस्त करून जातात. एवढंच नाही तर जीवावर बेततात. आज निष्पाप असणारा यादव जीवानिशी गेला पत्नीच्या या काळ्या व्यवहारासाठी, अनैतिक संबंधासाठी. घरातच, घरातल्या सोबतच झालेला हा शारीरिक सुखाचा डाव आज यादवच्या जीवावर बेतला. या घटनेबद्दल आपल्याला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. MMG news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन घंटीला प्रेस करा. भेटूया पुढील अशाच एका नवीन रिअल मराठी क्राईम स्टोरी सोबत. तोपर्यंत धन्यवाद. सुरक्षित राहा, सतर्क राहा, सावधान राहा. धन्यवाद.